मुख्यमंत्री एकनाथ शिंदे संघ मुख्यालयामध्ये हेडगेवार स्मृतीस्थळाचं घेतलं दर्शन. बौद्धिक दीक्षाभूमीवर होतं आमची फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा. रेशीम बागेतल्या बौद्धिकाला दादा गटाच्या अनुपस्थितीवर मिटकरी यांचं तिखट प्रत्युत्तर. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी अंतिम सुनावणी सुरू. हा निर्णय ऐतिहासिक असेल, अनिल देसाई यांचा विश्वास. सरकार 50% आरक्षण देण्याच्या तयारीत असून ते टिकणार नाही, लाभही मिळणार नाही, मराठा आरक्षण अभ्यासक बाळासाहेब सराटे यांचा दावा. ओबीसीमधून आरक्षणाची मागणी न करता मराठा समाजानं आर्थिक दुर्बल घटकातून आरक्षण घ्यावं, मराठा आरक्षणासंदर्भातील उपसमितीचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांचं मत. लक्षवेधीला मंत्री उपस्थित नसल्यानं बच्चू कडू आक्रमक, तर रात्रभर कामकाज चालत असल्यानं होतो उशीर, वळसे पाटलांची सारवासारव. आणि कोरोनानं पुन्हा टेन्शन वाढवलं. केरळमध्ये दिवसभरात 292 नव्या रुग्णांची नोंद. महाराष्ट्रातही रुग्णसंख्येचा चढता आलेख. आज केंद्रीय आरोग्य मंत्र्यांनी बोलावली महत्त्वाची बैठक.